बाळकुम, कोलशेत, मानपाडा आणि ढोकाळी येथील मूळ सातबारा उतार्यातील क्षेत्र आणि नवीन मालमत्ता पत्रकातील नोंदींमध्ये मोठी तफावत असल्याचं आढळून आले. त्यामुळे तांत्रिक अडचण निर्माण होऊन यशस्वी नगरसारख्या जुन्या वसाहतीतील धोकादायक इमारतींचा पुनर्विकास रखडलाय. त्यामुळे मूळ सातबारा उतार्यातील क्षेत्र आणि मालकी हक्क कायम करून देण्याची मागणी आमदार संजय केळकर यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे केली आहे. नागपूर येथील विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेतील महसुली गावं बाळकुम, कोलशेत, मानपाडा, ढोकाळी येथील मूळ सातबारा उतारा आणि नवीन मालमत्ता पत्रक यात असलेल्या नोंदींची तफावत आणि त्यामुळे जुन्या इमारतींचा रखडलेला पुनर्विकास सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलाय. मालमत्ता पत्रकात झालेल्या चुकांची नोंदी हा रहिवाशांवर अन्यायच असल्याचं केळकर यांनी स्पष्ट केले. यशस्वी नगरसारख्या गृहसंकुलात चाळीस ते पन्नास वर्ष जुन्या इमारती आहेत. त्या धोकादायक झाल्या असून ठाणे महापालिकेनं त्या रिकाम्या करण्यासाठी रहिवाशांना नोटिसाही बजावल्यात. चुकीच्या नोंदींमुळे या इमारतींचा पुनर्विकास करताना तांत्रिक अडचणी निर्माण होत असल्याचं केळकर यांनी नमूद केले. अस्तित्वात असलेला सातबारा उतारा कालबाह्य समजून नवीन दिलेल्या नोंदींनुसार नवीन मालमत्ता पत्रकांप्रमाणे क्षेत्र आणि मालकी हक्क समजण्यात येईल असं शासनानं नमूद केलंय. मात्र मालमत्ता पत्रक देताना झालेली चौकशी, तपासणी आणि नोंदणी चुकीच्या पद्धतीनं झाल्याचंही केळकर यांनी पुनरुच्चार केला.